मनापासून मी बिभीषणजीचं आणि ज्योतिताईंचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की उदगीर हे सांस्कृतिक चळवळीचं केंद्र असून उदगीर शहरात गेल्या अनेक वर्षापासून रंगकर्मी, साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठानच्या अनेक सांस्कृतिक उपक्रम त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवतात. अगदी लहान मुलापासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यापर्यंत रंगकर्मी प्रतिष्ठानने त्यांच्या कलेत रंग भरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणून त्यांचं सचिन भाऊ मनापासून कौतुक, अभिनंदन या ठिकाणी करतो. आदरणीय आमचे मित्र महेश मळगे साहेबांनी सांगितलं की कुठलाही कार्यक्रम सातपुते साहेब मी आल्याशिवाय त्यांचा पूर्ण होत नाही. म्हणजे एवढं प्रेम त्या दोघाही नवरा बायकोचं माझ्यावर त्या ठिकाणी आहे. पण कुठलाही स्वार्थ नाही, निस्वार्थी भावनेनं माझ्यावरती ते त्या ठिकाणी प्रेम करतात, मीही त्यांच्यावरती त्या ठिकाणी प्रेम त्या ठिकाणी करतो. आज त्यांनी केवळ कला गुणांना संधी न देता प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज जे देशाला, जगाला ज्याची गरज आहे, जे आपल्याला पर्यावरण पूरक हा देश, हा जग असलं पाहिजे, वर्ल्ड असलं पाहिजे, त्या माध्यमातून त्यांनी वृक्षारोपणाचं काम त्या ठिकाणी करतात, मोठ्या प्रमाणावर त्यांनी त्या ठिकाणी करतात. जे पंचमहाभूत आहेत त्या पंचमहाभूताचं संवर्धन करण्याचं काम त्यांच्या रंगकर्मी, साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं त्या ठिकाणी करत असतात. आणि तुम्हाला माहीत आहे, रक्तदान शिबिर सुद्धा मोठे मोठे त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत, आरोग्याचे शिबिर त्या ठिकाणी घेतलेले आहेत, नेत्र तपासणी सुद्धा शिबिर त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले. म्हणजे सर्वसामान्याला एक मदतीचा हात देण्याचं काम या रंगकर्मी साहित्य कला क्रीडाच्या माध्यमातून सर त्या ठिकाणी करतायत. अनेक पथनाट्य रंगकर्मीचं व्यास म्हणजे अनेक पथनाट्य लोकांना हे रंगकर्मी व्यासपीठ मिळवून देणारं केंद्र आमच्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी आहे. असे दोन हजार चोवीसला तर त्यांनी लोकसांस्कृतिक साहित्य संमेलन सुद्धा अतिशय खूप चांगल्या पद्धतीचं घेण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आणि म्हणून मी खरंच या प्रतिष्ठानच्या कामामध्ये मध्यवार सर तर आहेतच, पण त्यांची पत्नी ज्योतिताई, त्यांचं मोलाचं सहकार्य त्यांना त्या ठिकाणी लाभतं. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून आता आमचे ओ एस डी, आमचे प्रसिद्धी प्रमुख सिद्धार्थ सूर्यवंशी आहेत, मारुती भोसले आहेत, माधव खुळारे ना, खळोदे जे आहेत, आमचे ॲडव्होकेट महेश मळगेजी त्यांना मदत करतात, प्राध्यापक रामदास केदार जे आहेत, रसूलजी पठाण आहेत, लक्ष्मण बेंबडे आहेत, आमच्या नीताताई सातत्यानं, नीताताईचं सुद्धा ज्योतिताई कौतुक केलं पाहिजे. शांत स्वभाव आणि सतत लोकांना मदत करायची भावना नीताताईची त्या ठिकाणची असती. आणि मग नीताताई त्या ठिकाणी आहेत, दादाराव दाडगे आहेत, सचिन भाऊ तर पत्र पत्रकारांच्या माध्यमातून तर काम करतातच, पण इथं सुद्धा त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करतात. जहांगीर पटेल जे आहेत, ज्ञानेश्वर बडगे आहेत, आमचे विवेक पळसांबरे सर आहेत, बालाजी भोसले आहेत, श्रीमती अर्चनाताई पाटील, हनुमंत केंद्रे, नागनाथ गुट्टेजी, श्री मनोहर लोहारेजी, संदीप निडोदे, बाळासाहेब मादळे यांनी सगळ्यांनी हे सहकार्य करण्याचं काम ह्या दोघा नवरा बायकोला या ठिकाणी करतात. म्हणून अशा या रंगकर्मी साहित्य चळवळीला सदैव बिभीषणजी ज्योतिताई माझं त्या ठिकाणी पाठबळ असणार आहे, त्या ठिकाणी माझी मदत असणार आहे. मित्रांनो, आज बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण खूप वेळ झाला आहे. त्याच्यामुळं सातपुते साहेब एक उदगीरकरांनी एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. इथं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. लातूर जिल्ह्यामध्ये आज तागात कधी झालं नव्हतं. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर जिल्हा झाला, पण आज तागायत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यात कधी झालं नव्हतं. यांच्या सगळ्याच्या सहकार्यानं हा मान सन्मान आमच्या उदगीरकरांना त्या ठिकाणी मिळाला. आता आमचं स्वप्न आहे विश्व साहित्य संमेलन आमच्या उदगीरला आमच्या मित्र दिलीपजी गायकवाड यांच्या मदतीने करण्याचा आमचा आता संकल्प आहे. खरं तर दिलीपराव सुद्धा एक खूप चांगला एक विजन असणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे, पण तुम्हाला त्यांची कदर नाही. म्हणजे मनोज भाऊला सांगतो, अरे इथले गायकवाड बघा ना, तुम्ही मुंबईचेच गायकवाड पकडून आणता, काय कळत नाही तुम्हाला मुंबई काय. अरे इथले गायकवाड बघा ना तुम्ही, आता एवढी चांगली संस्था, मी त्यांना सांगितलं एक एक फ्लोअर किती बिल्टअप एरिया आहे. भाऊ म्हणले एक एक फ्लोअर हे दहा हजार स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया आहे. म्हणजे एक मागासवर्गीय समाजातून आलेला कार्यकर्ता नेता कशाला महत्व दिलं त्यांनी? त्यांनी एखादा शुगर फॅक्टरी काढू शकले असते, एखादा मोठा कुठला तरी मोठा उद्योग उभा करू शकले असते, पण बाबासाहेबांनी सांगितलं की बाबा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र घेऊन दिलीप गायकवाड साहेबांनी ही संस्था काढली आणि आपला समाज बांधवाला शहाणा करण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतायत. म्हणून त्यांचं सुद्धा कौतुक या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करतो. म्हणून प्रवक्ते दत्ता भाऊ आपले प्रवक्ते, म्हणून पुढे लक्ष ठेवा, लोकसभेला लोकसभेला लक्ष ठेवा.
त्याकडे लक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे.
हा, मी बघत होतो की मोदीजींचे जे काही स्वप्न होते, मोदीजींचा काय प्रचार प्रसार होता, मनोज भाऊ कुठेतरी जाऊन हिरवा झेंडा दाखवायचे, पण अख्खा मतदारसंघ ती गाडी घेऊन फिरण्याचं काम दिलीप गायकवाडनी केलं. कुठेतरी त्याचं कौतुक झालं पाहिजे. आणि मग कुणीतरी लगेच आला की लगेच त्याच्या मागं सगळे फिरल्यासारखं भारत भाऊ म्हणजे एक अवघड आहे. रोज भारत भाऊ मी पंचवीस ते तीस गावात असतो रोज. रोजचे मला दोनशे ते अडीचशे किलोमीटरचा प्रवास असतो. मग कुणाचं सुख असेल, कुणाचं दुःख असेल, कुठला छोटा मोठा कार्यक्रम असेल.